लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीच्या भालगाव येथे विहिरीत आढळला विवाहितेचा मृतदेह. वडोद बाजार पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद. छत्रपती संभाजीनगर जिल्हा फुलंब्री तालुक्यातील भालगाव येथे विहिरीत आढळला विवाहितेचा मृतदेह. वडोद बाजार पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. फुलंब्री तालुक्यातील व वडोद बाजार पोलीस ठाणे हद्दीतील भालगाव येथील सविता रमेश कोलते वय वर्ष पस्तीस ह्या सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या शेतावर गेल्या असता उशिरापर्यंत घरी न आल्याने तिच्या मुलाने दुपारी शेतावर जाऊन त्यांचा शोध घेतला असता सदर महिला विहिरीत आढळून आली. सदरील घटनेची माहिती वडोद बाजार पोलीस ठाणे येथे कळविण्यात आली असता police head constable Bagal, police head constable Sunil Dabhade यांनी घटनास्थळी भेट देऊन गावकऱ्यांच्या मदतीने सदर महिलेला विहिरीतून बाहेर काढण्यात आले व फुलंब्री ग्रामीण रुग्णालय येथे पाठविण्यात आले असता तेथे डॉक्टरांनी सविता कोलते हीच मयत घोषित केले. तिथे शवविच्छेदन करून भालगाव येथे तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तिच्या पश्चात पती, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. सविता कोलते हिचे माहेर सिल्लोड तालुक्यातील पिंपळगाव पेठ येथे आहे. या घटनेची वडोद बाजार पोलीस ठाणे येथे ए डी नंबर तीस दोन हजार पंचवीस कलम एकोणीसशे चौऱ्याण्णव बी एन एस नुसार आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sunil Dabhade हे करत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद, मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.